रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज काळगाव विद्यालयात राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा. काल शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी श्रीनिवास रामानुजन अयंगर यांचा जन्मदिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्यांना आदरांजली म्हणून विद्यालयात गणित व विज्ञानाच्या सबोध संकल्पना दृढीकरणासाठी रांगोळी स्पर्धा, गणित खेळणी प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. दैनंदिन व्यवहारात गणिताचे किती महत्त्व आहे हे स्वानुभवातून शिकण्यासाठी विद्यालयामध्ये बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयाच्या मुख्याध्यापक ए. पी. कांबळे सर, स्थानिक शाळा समितीचे सदस्य शिवाजीराव पवार, आर. बी. पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील, रयत बँकेचे संचालक व विद्यालयाचे लेखनिक देसाई सर, रयत सेवक एम. टी. पवार सर आणि मान्यवरांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता 11वी सायन्सचा विद्यार्थी निरंजन मोहन पवार याने काढलेल्या रामानुजन यांच्या चित्राचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ एम. एस. जाधव मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या जीवन कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाच्या गणित शिक्षिका श्रीमती एस. एम. माने मॅडम यांनी रामानुजन यांचे गणित विषयावरील योगदान व व्यावहारिक गणितावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक श्री कांबळे सर यांनी वेगवेगळ्या उदाहरणाच्या आधारे विद्यार्थ्यांना गणिताच्या जीवनाशी कशी सांगड घालावी हे सांगितले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रांगोळी प्रदर्शन व गणिती खेळणी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी बालबाजारामध्ये मांडलेल्या स्टॉलचे उद्घाटन मान्यवरांनी स्वतः खरेदी करून केले. बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी भाजीपाला, कडधान्य, खाद्यपदार्थ, फनी गेम्स असे विविध स्टॉल मांडले होते. या बालबाजारामध्ये एकूण 11,741 रुपयांची उलाढाल झाली. सर्व विद्यार्थ्यांनी खूप उत्साहाने यात सहभाग घेतला. श्री राजेंद्र पाटील, एस. टी. पवार सर यांनी निरंजनच्या चित्रासाठी त्याला प्रोत्साहनपर बक्षीस दिले. विद्यालयातील या विविध उपक्रमांना काळगाव परिसरातील ग्रामस्थ, पालक व काळगाव केंद्रातील सर्व शाळांनी भेट दिली. यावेळी विद्यालयाचे शिक्षक S. P. Dhotre sir, M. G. Sable sir, S. S. Thorat sir, junior विभागाच्या कुमारी पवार मॅडम, श्रीमती एस. एस. पवार मॅडम, कुमारी पी. एस. साबळे मॅडम, श्रीमती पाटील मॅडम, दीक्षित सर, सौ भंगारदेवी मॅडम, श्रीमती काळे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुळे मॅडम यांनी केले. आभार एस. एस. यादव यांनी मानले.